अहो जाऊ बाई, आज मी ड्रेस घातले, कशी दिसते मी?
तुला माहित आहे का नाही, आपल्या घरात ड्रेस वगैरे घातलेलं चालत नाही ते.
बरं ठीक आहे.
आता ड्रेस घालूनच मिरव, एवढंच राहिलंय आपल्या घरात.
माझं एवढं दिवस झालं लग्न होऊन, मी आजपर्यंत कधी ड्रेस घातला नाही आणि काल आलेली ड्रेस घालून मिरवायला लागल्या.
काय झालं का किरकिर करायला?
तुमच्या भावाची बायको बघा जावा, ड्रेस घालून मिरवायला लागल्या.
होय का? अरे घरात जा, बघ तुझी बायको काय करायला.
बोल की दादा.
अहो ऐका की.
बोल की.
आज मी ड्रेस घातले पण घरात कुणालाच आवडलं नाही. तुम्हाला ड्रेस घातलेला आवडलं का नाही सांगा की.
हे बघ, तू माझी नुसती सात फेऱ्याची बायको नाहीस. आई, वडील, भाऊ, बहीण, घर दार हे सगळं काय सोडून तू माझ्यासाठी आलीस. त्यामुळं तू बाकीच्यांचं काय मनावर घेऊ नको. मी आहे.